नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आज मी तुम्हाला गणेशाची अद्भुत कथा सांगणार आहे. ही कथा जर तुम्ही मन लावून ऐकली तर तुमच्या जीवनात नक्कीच प्रगती, समृद्धी आणि मंगलमय बदल होतील. चला तर मग सुरू करूयात. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि पार्वती माता राहत होते. शंकर भगवान ध्यान, तपस्या, युद्ध अशा कार्यात नेहमी मग्न असायचे. त्यावेळी पार्वती माता अनेकदा एकट्या पडायच्या. त्यांना वाटायचं की माझं असं एखादं लेकरू असावं जे माझ्या आज्ञेत असेल, माझं रक्षण करेल. एकदा पार्वती मातेने स्नानासाठी उटणं लावत होती. त्या उटण्यातून त्यांनी एक सुंदर बालक तयार केला. त्या बालकात त्यांनी प्राण फुंकले आणि तो जिवंत झाला. पार्वती मातेने त्याला आपला मुलगा मानलं. तोच आपला श्री गणेश. गणपती जन्मल्यावर माता त्याला लळा लावू लागल्या. आईसाठी तोच सर्वस्व होता. एका दिवशी माता स्नानाला चालल्या होत्या, तेव्हा गणेशाला म्हणाल्या, बाळा, मी आत स्नानाला चालले आहे, दाराशी उभं राहा, कुणालाही आत येऊ देऊ नकोस. आईची आज्ञा म्हणजे शिरोधार्थ. गणेशानं शपथ घेतली, आई परवानगी देईपर्यंत मी दाराशी उभा राहीन. इतक्यात इतक्यात महादेव आले. ते थेट घरात जायला लागले, पण गणेश त्यांच्या आडवा आला. थांबा, आई स्नान करत आहे, कुणालाही आत जाऊ देणार नाही. महादेव हसले, म्हणाले, अरे मी तुझा बाबा आहे, मी आत जातोय, मला थांबवतोस? गणेश ठामपणे म्हणाला, आई म्हणाल्या आहेत कुणालाही आत जाऊ देऊ नको. तुम्ही बाबा असलात तरी मला आईची आज्ञा महत्त्वाची आहे. हे ऐकून महादेव रागावले. त्यांच्या गणांनी, देवांनी गणेशाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण गणेश हलला नाही. माझी आई आदेश देते, मग मला दुसऱ्याचं ऐकायचं नाही. युद्ध सुरू झालं. महादेवांच्या असंख्य गणांनी लहानशा गणेश लढू लागला. एकट्यानं तो शूरपणे उभा राहिला. त्यांचा पराक्रम पाहून देव थक्क झाले. पण शेवटी महादेवांनी स्वतः त्रिशूळ उचलला आणि एका वारात गणेशाचं शिर छाटलं. गणेश जमिनीवर कोसळला आणि सगळीकडे शांतता पसरली.
पार्वती माता बाहेर आल्या आणि त्यांनी पाहिलं की आपलं लेकरू मृत पडलं आहे. त्या विव्हळून गेल्या. त्यांचा राग अनावर झाला. त्या म्हणाल्या, माझं बाळ जिवंत केलं नाही तर मी संपूर्ण सृष्टीचा नाश करीन, कुणीही वाचणार नाही. त्यांच्या डोळ्यातून अग्नी निघू लागल्या. देवता घाबरल्या. ब्रह्मा, विष्णू सर्व महादेवांसमोर विनवू लागले, हे पार्वती माता शांत व्हा, हे पार्वती माता शांत व्हा, आम्ही उपाय करतो. शंकर भगवान शांत झाले. ते म्हणाले, गणेश पुन्हा जिवंत होईल, माझं वचन आहे. महादेवांनी आपल्या गणांना सांगितलं, उत्तर दिशेला जा, तिथे जो पहिला प्राणी दिसेल त्याचं शिर आणा. गण गेले आणि त्यांनी पहिला हत्ती पाहिला, त्याचं शिर आणलं. महादेवांनी ते गणेशाच्या धडावर बसवलं. मंत्रोच्चार करून प्राण फुंकले. क्षणात गणेशाचे डोळे उघडले. तो उठून उभा राहिला. आईच्या मांडीवर धावत गेला. आई आनंदाने हसल्या. देव सगळे प्रसन्न झाले. जगातली भीती नाहीशी झाली. महादेव म्हणाले, गणेशा, तुझा पराक्रम अति अप्रतिम आहे. आईच्या आज्ञेसाठी तू प्राण the less, म्हणून आजपासून तू अग्रपूज्य होशील. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात तुझ्या नावानेच होईल. विघ्न दूर करणारा तू विघ्नहर्ता म्हणून ओळखला जाशील. तुझी पूजा केली तर सर्व काही सिद्धीला पोचतील. सर्व देवांनी गणपतीला प्रणाम केला. लक्ष्मी, सरस्वती, इंद्र, ब्रह्मा, विष्णू यांनी त्यांची आराधना केली. गणेश जगाचा विघ्नहर्ता झाला. चला तर आता आपण पाहूयात की गणपती आणि कार्तिकेयची शर्यत. एकदा देवांमध्ये एक प्रश्न पडला, गणेश आणि कार्तिकेय यात श्रेष्ठ कोण? त्यावर शर्यत ठरली. जगाची परिक्रमा जो पहिला करेल तो श्रेष्ठ. कार्तिकेय आपला मोर घेऊन निघाला. तो आकाशात उंच गेला, जगभर फिरू लागला. गणपती मात्र शांत बसले. त्यांनी आईबाबांना प्रणाम केला, 3 प्रदक्षिणा घेतल्या आणि म्हणाले, माझं विश्व म्हणजे माझे आई वडील. त्यांची परिक्रमा केली म्हणजे जगाची परिक्रमा पूर्ण झाली. सर्व देव अचंबित झाले. ज्ञानाच्या बळावर गणपतीने विजय मिळवला. दुसरी गोष्ट, महाभारतात ग्रंथ व्यासांनी सांगायचं ठरवलं, पण एवढा मोठा ग्रंथ लिहायचा तर कुणीतरी वेगाने लिहिणारा पाहिजे. व्यासांनी गणपतीची निवड केली. गणेश म्हणाले, मी लिहीन, पण अट आहे, तुम्ही एकही थांबता अडखळता बोलायचं नाही. व्यास म्हणाले, ठीक आहे, पण माझी एक अट आहे.
जे काही मी सांगीन त्याचा अर्थ समजल्याशिवाय तू लिहायचं नाही. असं म्हणून महाभारताचं लेखन सुरू झालं. गणपतीला लेखणी तुटली, पण त्यांनी स्वतःचा दंत तोडून लेखणी बनवली, म्हणून ते एकदंताय म्हणून ओळखले जातात. म्हणूनच गणपती म्हणजे बुद्धी, गणपती म्हणजे ज्ञान, गणपती म्हणजे विघ्नहर्ता. जगातली कोणतीही अडचण गणपतीच्या चरणी ठेवली की तो मार्ग मिळतोच आणि मार्ग काढतो गणपती बाप्पा. म्हणूनच आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर ही होती गणपती बाप्पांची संपूर्ण कथा. आई पार्वतीच्या उटण्यानं जन्मलेला हा गणेश आईच्या आज्ञेसाठी आपलं शिर गमावतो, पण पुन्हा हत्तीचं शिर मिळवून जगाचा विघ्नहर्ता बनतो. गणेश म्हणजे ज्ञान, गणेश म्हणजे बुद्धी आणि गणेश म्हणजे संकट दूर करणारा. आपण दररोज बाप्पांची आठवण काढली, प्रार्थना केली तर आपण आपल्या जीवनातील विघ्न दूर होतात आणि प्रगतीचे नवे मार्ग उघडतात. म्हणून प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण गणपतीच्या नावाने करतो. चला तर आपण सगळे मिळून म्हणूयात, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या इतर परिवारांसोबत शेअर करा. आणि आपल्या मी आणि स्वामी ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.